आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
खळबळजनक! आटपाडीच्या झरे गावात जिल्हा बँकेवर दरोडा, गॅस कटरने बावीस लॉकर फोडले. आटपाडी तालुक्यातील झरे येथील सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेत अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री धाडसी घरफोडी केली. चोरट्यांनी चक्क गॅस कटरचा वापर करून बँकेतील बावीस लॉकर फोडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली असून बँकांच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी बँकेच्या इमारतीमागील खिडकीचे गज कापून आत प्रवेश केला. चोरट्यांचा मुख्य रोख हा लॉकर रूमकडे होता. त्यांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने गॅस कटरचा वापर करून एकामागून एक बावीस लॉकर कापले. सकाळी कर्मचारी नेहमीप्रमाणे बँक उघडण्यासाठी आले असता त्यांना लॉकर रूममधील अस्ताव्यस्त परिस्थिती आणि कापलेले लॉकर पाहून धक्काच बसला. कॅश सुरक्षित, पण दागिन्यांवर डल्ला. या चोरीचे वैशिष्ट्य म्हणजे चोरट्यांनी बँकेच्या मुख्य तिजोरीला किंवा कॅश काउंटरला हातही लावला नाही. बँकेतील रोख रक्कम सुरक्षित असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. मात्र लॉकरमध्ये असलेल्या ग्राहकांचे सोने चांदीचे दागिने आणि महत्त्वाच्या कागदपत्रांवर चोरट्यांनी डल्ला मारल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लॉकरमधून नेमका किती मुद्देमाल चोरीला गेला आहे हे संबंधित लॉकरधारक ग्राहकांनी तपासणी केल्यानंतरच स्पष्ट होईल. आम्ही तातडीने पोलिसांना पाचारण केले असून तपासात पूर्ण सहकार्य करत आहोत. घटनेची माहिती मिळताच आटपाडी पोलीस आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार चोरट्यांनी तांत्रिक कौशल्याचा वापर करून खिडकीवाटे प्रवेश केला. बँकेतील सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक पुराव्यांची तपासणी सुरू आहे. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले आहे. भरवस्तीत असलेल्या बँकेत अशा प्रकारे गॅस कटरचा वापर करून लॉकर फोडल्यामुळे झरे परिसरातील नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. आमचे कष्टाचे दागिने बँकेतही सुरक्षित नसतील तर ठेवायचे कुठे, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. या घटनेनंतर ग्रामीण भागातील बँकांच्या सुरक्षा रक्षकांचा आणि अलार्म सिस्टीमचा आढावा घेण्याची मागणी जोर धरत आहे.